मी स्विच वर्ड्स किंवा स्विच नंबर्स यांना फुल ट्रस्ट पण करते आणि पूर्ण विश्वासाने जेव्हा केव्हाही गरज लागेल तेव्हा त्याचा उपयोग पण करते आणि मला त्याचे मॅजिकल इफेक्ट्स पण मिळतात. मी वेळोवेळी आत्तापर्यंत तुमच्याशी अनेक switch words, switch numbers share केलेले आहेत. स्विच वर्ड्स म्हणजे काय, ते काम कसं करतात ह्याच्याबद्दलचा माझा ह्या चॅनलवरचा व्हिडिओ पण नक्की बघा. सो रिसेंटली मला आलेले एका स्विच वर्डचे, रादर स्विच नंबरचे एक्सपिरियन्सेस मी आता शेअर करणार आहे. हा नंबर आहे 58, पेन रिलीफसाठी हा नंबर आहे. तुम्हाला कुठल्याही बॉडी पार्टवरती जर का पेन होत असेल तर त्या बॉडी पार्टवरती तुम्ही हिरव्या रंगाच्या पेनाने 58 असा नंबर लिहिला तर तुम्हाला नक्की मॅजिकल इफेक्ट ह्याचा मिळेल. तुमचं पेन कमी व्हायला ह्याच्याने नक्की मदत होईल. सो मला रिसेंटली 58 नंबरचे आलेले एक्सपिरियन्सेस मी आता शेअर करते. सगळ्यात पहिला एक्सपिरियन्स म्हणजे लाईक मी रोज वॉकला जाते आणि वॉकला जाताना एक साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी माझ्या लक्षात आलं की प्रत्येक वेळेला डावा पाय उचलल्यानंतर डाव्या गुडघ्यातून माझ्या कळ यायला लागली होती. पहिले 5-6 दिवस मी दुर्लक्ष केलं, पण ते पेन होत राहिलं. त्यामुळे अर्थातच मला जास्त वॉक करता येईना आणि डॉक्टरकडे जावं की काय हा विचारात मी होते. तेवढ्यात मला हा स्विच नंबर 58 आठवला आणि रात्री झोपताना मी एका ग्रीन कलरच्या स्केच पेननी माझ्या गुडघ्यावरती 58 हा नंबर लिहून झोपले. त्यानंतर 2-3 दिवस मी वॉकला जात होते आणि अचानक माझ्या 2 दिवसांनी लक्षात आलं की 2 दिवस झाले माझ्या गुडघ्यातून अजिबातच पेन होत नाही आहे. जी बारीक कळ याची ती येणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. आणि माझ्या लक्षात आलं की ज्या रात्री मी 58 नंबर लिहिला होता त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच हे पेन पूर्णपणे बंद झालेलं आहे आणि त्यानंतर मला आजतागायत परत हे पेन झालं नाही. दुसरा पण माझा 58 नंबरचा एक्सपिरियन्स खूपच छान आहे. मी नुकतीच एका फंक्शनला गेले होते आणि तिथे काहीतरी खात असताना माझ्या दाताखाली काहीतरी आलं किंवा I don't know, पण माझा दात प्रचंड दुखायला लागला. एकदम अनबेरेबल पेन व्हायला लागलं. मला तिथे त्या फंक्शनमध्ये बसवेना, बरं तिथून मध्येच उठून निघून जाणं पण पॉसिबल नव्हतं आणि अर्थातच माझ्याकडे कुठली पेनकिलर वगैरे पण गोळी नव्हती आणि पेन खरोखरच खूप अनबेरेबल होत होतं, you can imagine. आणि मग मला तेव्हा अचानक 58 नंबर आठवला. बरं, 58 नंबर हा ग्रीन कलरच्या पेनाने बॉडी पार्टवर लिहायचा, तर मी इथे गालावरती तो कसा लिहिणार त्या फंक्शनमध्ये, आणि प्लस माझ्याकडे ग्रीन कलरचं पेन वगैरे पण नव्हतं. So what I just did की मी हातानेच 58 नंबर असा माझ्या गालावरती, माझ्या दात जिथे पेन होत होता तिथे मी लिहिला आणि लिटरली विदिन 5-6 मिनिट्स माझं ते पेन जवळजवळ 80 ते 90% कमी झालं. पुढचं फंक्शन मी व्यवस्थित अटेंड करू शकले, नंतर तिथे खाऊ पण शकले.
नंतर मी 2-3 दिवस परत तो 58 नंबर माझ्या गालावरती दाताच्या तिथे लिहित राहिले. ऑफकोर्स नंतर मी डेंटिस्टला पण व्हिजिट केलं, पण फार काही झालेलं नव्हतं. माझा तिसरा एक्सपिरियन्स 58 नंबरचा नुकताच आलेला मला. लाईक 2-3 दिवसापूर्वीच मी सकाळी उठले तेव्हा माझं डोकं प्रचंड दुखतं हे माझ्या लक्षात आलं. माझं डोकं कधी दुखत नाही, त्यामुळे मला प्रचंड त्याच्यामुळे रेस्टलेस वाटायला लागलं. एसीमुळे किंवा काय मला माहिती नाही, पण डोकं अचानक दुखायला लागलेलं होतं. मी त्यासाठी बाम बीम लावून झोपून परत ट्राय केलं, पण काही उपयोग झाला नाही. खूप थ्रॉबिंग असं पेन होत होतं. लाईक असाच 1-1.5 तास मी ह्या पेनमध्ये घालवला. गोळी घ्यावी की काय शेवटी हा फायनली विचार केला आणि मग मला एकदम अचानक 58 नंबरचं आठवलं. मे बी मी रेस्टलेस असल्यामुळे मला इतका वेळपर्यंत ते आठवलं नव्हतं आणि ग्रीन कलरचं पेन घेऊन लिहिण्याचं वगैरे सुद्धा मला सुचत नव्हतं. सो त्या दिवशी मी कसं दातावरती म्हणजे गालावरती 58 नंबर लिहून ट्राय केलं होतं, तसंच मी माझ्या डोक्यावरती जिथं जिथं दुखत होतं, लाईक इथे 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 सगळीकडे मी हातानेच 58 नंबर लिहिला आणि 5च मिनटं शांतपणे पडून राहिले आणि विदिन 5 मिनिट माझं डोकं दुखायचं पूर्णपणे थांबलं आणि नंतर दुखलं नाही अजिबात. So it was like a miracle, जादू झाल्यासारखं माझं डोकं दुखायचं थांबलं. सो मी हे एक्सपिरियन्सेस का शेअर करते आहे की ज्यामुळे तुम्हाला पण आयडिया येईल की तुम्ही हा 58 नंबर पेन रिलीफसाठी कधी कधी आणि कसा वापरू शकाल आणि त्याचा फायदा मिळवू शकाल. ऑफकोर्स जिथे डॉक्टरच्या अटेन्शनची, मेडिकल अटेन्शनची गरज आहे तिथं ते करायलाच पाहिजे, डॉक्टरकडे जायलाच पाहिजे. पण बरेच वेळेला आपल्याला असं कुठेतरी बाहेर असताना पेन व्हायला सुरुवात होते जिथं आपण काही करू शकत नाही, त्यावेळेला ह्या नंबरचा पण उपयोग नक्की होऊ शकतो. आणि औषधं घेत असताना सुद्धा जर का आपल्याला कुठे पेन होत असेल तर त्याच्यापासून थोडासा रिलीफ मिळण्यासाठी हा नंबर, हा स्विच वर्ड तुम्ही नक्की वापरू शकता. त्याच्यामध्ये नुकसान तर नक्कीच काही होणार नाही, झाला तर फायदाच होईल. तुम्हाला पण जर का ह्या नंबरचा काही एक्सपिरियन्स आला असेल तर कमेंटमध्ये जरूर शेअर करा. मी ह्या चॅनलवरती स्विचवर्ड स्विच नंबर्सप्रमाणे अजूनही बरीच माहिती देत असते. माझे व्हिडिओज बघितले नसतील तर जरूर बघा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा आणि लाईक करायला पण विसरू नका. Thank you.